नमस्कार, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत दुधाची खरवस वडी किंवा चिकाची वडी. तर इथे मी एक लिटर म्हशीचे कच्चे दूध घेतले आहेत, याला चिकाचे दूध देखील म्हणतात. तर हे मी पहिल्या दिवसाचं म्हशीचं कच्चं दूध घेतले, हे खूपच घट्ट आहे. तर यामध्ये आपण नॉर्मल आपलं रोजचं घरातलं दूध आहे ते एक कप दूध यामध्ये मिक्स करणार आहोत. तर इथे मी एक कप दूध घेतले. तर हे दूध आपण पातेल्यातल्या दुधामध्ये मिक्स करून घेऊयात. तर आपण वड्या तयार करायला घेऊयात. त्याकरिता इथे मी एक वाटी साखर घेतले, एक चमचा वेलची पावडर घ्यायची. कुकरच्या डब्यामध्ये मी इथे अर्धा लिटर दूध काढून घेतले आणि अर्धा लिटर दुधामध्ये आपल्याला अर्धा कप दूध मिक्स करायचे. तर इथे माझ्याकडून व्हिडिओ मिस झाला आहे. यामध्ये आपण एक कप दूध घेतले, ते अर्धा कप यामध्ये मिक्स करायचे. आता यामध्ये आपण एक वाटी साखर घालणार आहोत. आता यामध्ये चमच्याने ही साखर आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायची. तर ही साखर तुम्ही थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून यामध्ये घातली तरी चालेल किंवा अशा पद्धतीने चमच्याने ही साखर आपल्याला पूर्ण वितळून घ्यायची. आता यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर घालूया. पावडर आपण आता चमच्याने मिक्स करून घेऊयात. तर इथे मी अर्धा लिटर दूध काढून घेतले, त्यामध्ये आपल्याला अर्धा कपच दूध वापरायचं आहे, म्हणजे याच्या वड्या छान अशा मऊसूत तयार होतील आणि चवीला देखील खूपच छान लागतील. आता इथे पूर्ण साखर वितळल्यानंतर हा डबा आपण वाफायला ठेवून देऊयात. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी उकळायला ठेवले, त्यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे. त्यानंतर आपण इथे कच्चा दुधाचा डबा आहे तो यामध्ये ठेवायचा आहे. डबा ठेवल्यानंतर यावर आपण झाकण ठेवणार आहोत. तर जे वाफेचं पाणी तयार होतं तर डब्यामध्ये पडू नये त्याकरता आपण अशा पद्धतीने त्यावर झाकण ठेवायचे. कढईवर देखील आपल्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवले की गॅस आपल्याला मध्यम आचेवर करून वीस मिनिटे आपण ह्या वड्या वाफायला ठेवून देऊयात. तर इथे वीस मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढून बघूयात. तर परफेक्ट असं आपलं इथे दूध वाफवून झालंय, खूपच छान दिसते. आता आपण डबा कढईमधनं खाली काढून घेऊयात. पाच मिनिटे आपल्याला डबा थंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. तर इथे आपला डबा पूर्ण थंड झाला आहे. आता आपण याच्या वड्या कट करायला घेऊयात. तर आपण सुरीने चौकोनी काप करून घेऊयात. तर इथे आपल्या वड्या कट झाल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला इथे काढून दाखवते. खूपच छान मऊ आणि लुसलुशीत अशा इथे आपल्या वड्या तयार झाल्या. वड्या तयार करताना यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध वापरायचे आणि साखर पूर्णपणे वितळून घ्यायची, म्हणजे वड्या आपल्या खूपच छान अशा तयार होतील. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय.